स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात असे नेते म्हणतात, त्यात वावगे असे काहीच नाही. जामनेर नगरपालिकेची निवडणूक नुकतीच झाली. या निवडणुकीत जामनेरला नगराध्यक्षपद बिनविरोध निघाले, त्याचबरोबर नऊ नगरसेवक सुद्धा बिनविरोध निघाले. नगराध्यक्षपद बिनविरोध निघाल्याने नेत्यांच्या डोक्यांचे टेन्शन अर्धे कमी झाले. आता निवडणूक कार्यकर्त्यांची म्हटल्यावर टेन्शन देखील कार्यकर्त्यांनाच येणार की नाही? तर अशा आमच्या जामनेरच्या सतरा उमेदवारांनी, सतरा जागेसाठी असलेल्या एकोणसाठ उमेदवारांनी ही निवडणूक लढवली आणि त्या एकोणसाठ उमेदवारांच्या डोक्याचे टेन्शन अजूनही कायम आहे. टेन्शन कायम असण्याचे कारण असे की मतदान दोन डिसेंबरला झाले, आता मतमोजणी एकवीस डिसेंबरला होणार आहे. नऊ दिवस झाले मतदान होऊन, आता बारा दिवस मतमोजणीची वाट बघणार. प्रत्येक प्रभागात एकच चर्चा आहे, माझ्या बूथवर किती मतदान झाले, तुझ्या बूथवर किती मतदान झाले, झालेल्या मतदानापैकी आपले किती, त्यांचे किती, अशी चर्चा प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक प्रभागात होत आहे. चर्चा होणारच, कारण निकाल अजून लागायला बारा दिवस बाकी आहेत. मतदारांनी काय कौल दिला हे त्यांच्या मनात आहे. प्रत्येकाच्या चर्चेत तेच येते, मतदार काही बोलून दाखवत नाही, मात्र निकाल काहीतरी वेगळाच लागतो. आता जामनेरला काय होणार याची चर्चा केवळ जामनेरमध्येच नाही तर जिल्ह्यात आहे. तुम्ही म्हणाल असे का, तर जामनेर हे जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांचा मतदारसंघ. या मतदारसंघात सत्तावीस शून्य होईल असा दावा आजही भारतीय जनता पक्षाकडून केला जात आहे. विरोधक म्हणतात आम्ही तसे होऊ देणार नाही. नेमके काय होणार हे निकालानंतरच स्पष्ट होईल, तोपर्यंत चर्चा आणि केवळ चर्चा. जामनेर मतदारसंघात नगरपालिकेच्या निवडणुकीतील काही प्रभाग हे विरोधकांसाठी अनुकूल होते असे मतदारांचे देखील म्हणणे आहे आणि कार्यकर्त्यांचा देखील तोसा विश्वास आहे. आता असे प्रभाग काही आहेत, त्या प्रभागातील मतदार कोणाला साथ देतात, सत्ताधाऱ्यांना की विरोधकांना, हे निकालानंतर कळेलच. निकालासाठी थांबावे लागेल. गेल्या निवडणुकीत विरोधकांची एंट्री झाली नव्हती नगरपालिकेत, यंदा नगरपालिकेत विरोधकांची एंट्री होईल का याची चर्चा सुरू झाली आहे. एंट्री झाली तर लोकशाहीची बूज राखली जाईल असे म्हणता येते आणि लोकशाहीसाठी विरोधक किती महत्त्वाचे असतात याची जाणीव पदोपदी येत असते. बघूया निकाल काय लागतो ते.